नमस्कार मित्रांनो, MSRT support या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा विषय आहे मित्रांनो, सन 2024 व 25 अर्थसंकल्पीय अंदाजपत्रकातील घरबांधणी, स्कूटर किंवा मोटरसायकल किंवा लुना किंवा संगणक अग्रिम उपलब्ध करून देण्याबाबत. क्र राप कर्मवर्ग प्रशा 3233, Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ, Maharashtra वाहतूक भवन, मध्यवर्ती कार्यालय, डॉक्टर आनंदराव नायर मार्ग, मुंबई 400008. दिनांक आहे मित्रांनो 30 एप्रिल 2024. उपमहाव्यवस्थापक प्रशिक्षण, राप मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था, भोसरी, पुणे. उपमहाव्यवस्थापक समिती क्रमांक 1 मुंबई, समिती क्रमांक 2 छत्रपती संभाजीनगर व नाशिक, समिती क्रमांक 3 नागपूर व अमरावती, समिती क्रमांक 4 पुणे. कार्यशाळा व्यवस्थापक राप मध्यवर्ती कार्यशाळा, दापोडी, पुणे. विभाग नियंत्रक राप विभागीय कार्यालय, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, धुळे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा. मुख्य कर्मचारी वर्ग अधिकारी सेम 6 कर्मचारी मुख्य माननीय मुंबई. विषय आहे मित्रांनो, सन 2024 आणि 2025 अर्थसंकल्पीय अंदाजपत्रकातील घरबांधणी, स्कूटर किंवा मोटारसायकल किंवा लुना किंवा संगणक अग्रिम उपलब्ध करून देण्याबाबत. विषयाच्या नंतर मित्रांनो आपण आता संदर्भ पाहूयात. संदर्भ क्रमांक 1 सा अनुक्रमांक 1217 सन 2016, दिनांक 18 मार्च 2016. संदर्भ क्रमांक 2 लेखा खाते माननीय का मुंबई यांचे पत्र क्रमांक राप लेखा अविवी भांडवली 31 2024 25 21 95. दिनांक आहे मित्रांनो 19/10/2023. संदर्भ क्रमांक 3 क्र राप कर्मवर्ग प्रशा 6368, दिनांक आहे मित्रांनो 11 11/2023. संदर्भ क्रमांक 4 लेखा खाते मुंबई यांचे परिपत्रक क्रमांक राप लेखा अभिबी 652 दिनांक 15 एप्रिल 2024. संदर्भाच्या नंतर मित्रांनो, आपण परिच्छेद क्रमांक 1 पाहूयात. उपरोक्त विषयां यांच्या अनुषंगाने संदर्भित पत्र क्रमांक 3 अन्वये घरबांधणी, स्कूटर, मोटारसायकल, लुना व संगणक अग्रिमाबाबत राप विभागाकडून मागविण्यात आलेल्या माहितीनुसार माननीय उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांनी दिलेल्या मंजुरीनुसार लेखा खात्याकडून संदर्भित पत्र क्रमांक 4 नुसार खालील विभाग घटकांना सन 2024 आणि 25 करिता घरबांधणी, स्कूटर, मोटारसायकल, लुना व संगणक अग्रिमाकरिता निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, अग्रिमाकरिता एकूण अनुक्रमांक 27 असे विभाग दिलेले आहेत. त्या विभागानुसार त्यांची घरबांधणी अग्रिम रुपयेसुद्धा दिलेली आहे. त्यांच्यानंतर स्कूटर किंवा मोटारसायकल किंवा लुना यांच्या अग्रिमासाठी किती रुपये देण्यात आलेले आहेत ते सुद्धा आहे आणि त्याच्यानंतर संगणकसाठी अग्रिम किती दिलेले आहेत ते पण आहेत. 27 असे विभाग आहेत मित्रांनो, ते तुम्ही पाहू शकता. विभाग दिलेले आहे मित्रांनो, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे असे 6 आहेत. त्यांच्यानंतर पाहूया मित्रांनो आपण 7व्या नंबरला आहे मित्रांनो सातारा, 8व्या नंबरला आहे कोल्हापूर, 9व्या नंबरला आहे सोलापूर, 10व्या नंबरला आहे नाशिक, 11व्या नंबरला आहे धुळे, 12व्या नंबरला आहे अहमदनगर, 13व्या नंबरला आहे छत्रपती संभाजीनगर, 14व्या नंबरला आहे जालना, 15व्या नंबरला आहे लातूर, 16व्या नंबरला आहे धाराशिव, 17व्या नंबरला आहे अमरावती आणि 18व्या नंबरला आहे अकोला. तसेच मित्रांनो, 19व्या नंबरला आहे बुलढाणा, 20व्या नंबरला आहे यवतमाळ, 21व्या नंबरला आहे नागपूर, 22व्या नंबरला आहे वर्धा, 23व्या नंबरला आहे भंडारा, 24व्या नंबरला आहे दापोडी, 25व्या नंबरला आहे भोसरी, 26व्या नंबरला आहे सेवा मंडळ शाखा आणि 27व्या नंबरला आहे कर्मचारी वर्ग खाते. एवढे करून अनुक्रमांक 7 आहेत मित्रांनो. आणि त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे जसं की संगणक, जसं की मोटारसायकल, वेगवेगळ्या प्रकारचे हे आहेत अग्रिमासाठी, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तसेच मित्रांनो, आपण एकूण 7 विभागाच्या नंतर पाहूयात परिच्छेद क्रमांक 2. सदर निधी घरबांधणी, स्कूटर किंवा मोटारसायकल किंवा लुना व संगणक अग्रिमासाठी दिनांक 31/3/2025 पर्यंत उपयोगात आणावा. त्याच्यानंतर परिच्छेद क्रमांक 3मध्ये पाहूयात मित्रांनो, घरबांधणी अग्रिमास मंजुरी देताना सामान्य स्थायी आदेश क्रमांक 1217 सन 2016 संदर्भ राप कर्मवर्ग 1305. दिनांक आहे मित्रांनो 18 मार्च 2016. अन्वये दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन करण्यात यावे. त्यानंतर आहे मित्रांनो परिच्छेद क्रमांक 4. तसेच संगणक अग्रिम हा फक्त अधिकारी वर्गास मंजूर करण्यात यावा. सदर खर्च अर्थसंकल्पीय तरतुदींच्या मर्यादेत राहील यांची नोंद घ्यावी आणि त्याबाबतची प्रगती अहवाल लेखा खाते व कर्मचारी वर्ग खाते, मध्यवर्ती कार्यालय, मुंबई यांना दर 3 महिन्यांनी सादर करावा. महाव्यवस्थापक मोहनदास भरसट. तसेच मित्रांनो, प्रतरवाना वित्तीय सल्लागार व मुख्य लेखा अधिकारी यांना त्यांचे पत्र क्रमांक राप लेखा अविवी 652, दिनांक आहे मित्रांनो 15 एप्रिल 2024, अन्वये माहितीसाठी. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट आणि परिपत्रके पाहण्यासाठी किंवा एसटीच्या कर्मचाऱ्यांसाठी जे काही माहिती अपडेट येईल आपल्याकडे लवकरात लवकर प्राप्त होईल, त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ आणि अपडेट पोहोचण्यास मदत होईल. Thank you.